नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक शनिदेव यांचा महामंत्र पाहणार आहोत. आजचा हा महामंत्र नक्कीच दिव्य असणार आहे. तसे तुमच्या जीवनामध्ये येणारी साडेसाती संपवण्यासाठी हा महामंत्र तुम्हाला नक्कीच उपयोगी होणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि या महामंत्राचं उच्चारण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तसेच तुमच्या जीवनामध्ये या महामंत्राचा दररोज jap करा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, तसे तुम्हाला जे असं वाटतं की हे आपल्या आयुष्यामध्ये का होत आहे, कशानं होत आहे, आपण तर कुणाचं वाईट केलेलं नाही, तरीही अशा गोष्टी का घडत आहेत, या सर्व गोष्टींचं उत्तर तुम्हाला हा महामंत्र देणार आहे. या महामंत्राचा जर तुम्ही jap केला तर नक्कीच हे तुमच्या जीवनामधनं दूर होईल. तसेच तुमच्या जीवनामध्ये असणारी शनीची साडेसाती सुद्धा निघून जाईल आणि शनिदेव यांची कृपादृष्टी तुम्हाला प्राप्त होईल. चला तर पाहूया शनिदेव यांचा हा दिव्य महामंत्र कोणता आहे आणि त्याचे उच्चारण आपल्याला कशा प्रकारे करायचे. हा दिव्य महामंत्राचं उच्चारण तुम्हाला दररोज कमीत कमी एक माळ, जर तुम्हाला एक माळही जमत नसेल तर तुम्ही रोज 11 वेळा या महामंत्राचं उच्चारण करा. आणि ज्यावेळेस तुम्हाला फ्री वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही एकटे असाल त्यावेळेस सुद्धा तुम्ही या महामंत्राचं उच्चारण करू शकता. चला तर पाहूया या महामंत्राचं उच्चारण आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. ओम नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरम्. ओम नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरम्. या पद्धतीने आपल्याला या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. मंत्र अगदी सोपा आहे आणि यालाही कुठल्याही पद्धतीची विधी नाही. तुम्ही शनिदेव यांचं या मंत्राचं उच्चारण रोज सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.